नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील शेतकरी किंवा घरकुलाचे इतर लाभार्थी असतील त्यांच्या दृष्टीने दिलासादायक असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी असतील किंवा घरकुलाचे लाभार्थी असतील यांना या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना जर विहिरीचे बांधकाम करायचे असेल किंवा शेतीमध्ये शेतरस्ता करण्यासाठी किंवा घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी लागणारा मुरुम असेल, दगड असेल, हे रॉयल्टी भरून घ्यावे लागत असे. या गौण खनिजवर रॉयल्टी शासनाकडून आकारली जात होती आणि याची शेतकऱ्यांना किंवा घरकुलाच्या लाभार्थ्यांना अधिक झळ बसत होती. त्यामुळे राज्य शासनाकडून महत्त्वाचा असा जी आर निर्गमित करून शेततळे असतील, बंधारे असतील, पाझर तलाव असतील, नाले असतील किंवा गावामध्ये पूर नियंत्रणासाठी शासनाकडून केली जाणारी कामे असतील, या सर्व योजनांच्या कामाअंतर्गत निघणारा मुरुम, दगड किंवा गाळा असेल, हे सर्व शेतकऱ्यांना किंवा घरकुल लाभार्थ्यांना कुठल्याही रॉयल्टीशिवाय विहिरीचे बांधकाम, घरकुलाचे बांधकाम, शेतशिवार पाणंद रस्त्याची योजना यासाठी लागणारे जे काही मटेरियल आहे त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची रॉयल्टी न आकारण्यासाठी या जी आरच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील महत्त्वाचा असा जी आर तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाकडून निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, स्क्रीनवर हा जी आर पहा. केंद्र राज्य शासनाच्या व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही योजनेतून गावतळी, शेततळी, शेतविहिरी, पाझर तलाव, गाव नाले, महसुली नाले, बंधारे बांधकाम, माझी मालगुजारी तलाव, लघुसिंचन तलाव याचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूरहानी थांबवण्याकरिता करण्यात येणाऱ्या खोलीकरण योजनेअंतर्गत निघणारी माती, दगड, मुरुम, मातीयुक्त रेती इत्यादी गौण खनिज खालील घटकांना उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. याच्यामध्ये राज्य शासनाच्या नियमानुसार राबविल्या जाणारी मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजना, विविध घरकुलाचे लाभार्थी यांना पाच ब्रास मर्यादा, शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधणे, संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बांधकामे याच्यासाठी गौण खनिजे रॉयल्टी न घेता उपलब्ध करून दिले जाणार आहे. तसेच घरकुल लाभार्थी शेतकऱ्यांना स्वतःची विहीर, शेततळे बांधण्याकरता व शेत पाणंद रस्त्यासाठी गौण खनिजाच्या वापरास कोणतेही शुल्क अथवा स्वामित्व धन आकारण्यात येणार नाही. संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बांधकामामध्ये स्वामित्व धन हे बांधकामाच्या मूळ अंदाजपत्रकात अंतर्भूत असल्यामुळे या बांधकामाकरिता गौण खनिज वापरण्याची मुभा असेल. वरीलप्रमाणे शासकीय बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या गौण खनिजासाठी तहसीलदार यांनी झिरो रॉयल्टी द्यावी. परंतु संबंधित शासकीय यंत्रणेने स्वामित्व धनाची रक्कम कंत्राटदाराच्या बिलामधून वसूल केली की नाही याबाबत खातरजमा करण्याची जबाबदारी तहसीलदार यांची राहील. सदर योजनेकरता संबंधित तालुक्यातील तहसीलदार हे परवाना अधिकारी म्हणून काम करतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, संबंधित जी आरच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेमुळे मुरुम असेल, दगड असेल, माती असेल यावर कुठल्याही प्रकारची रॉयल्टी आकारली जाणार नाही. यामुळे घरकुलाचे लाभार्थी असतील, शेतकरी असतील यांना या योजनेमुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. मित्रांनो, महत्त्वाचा असा हा जी आर आपण G R dot Maharashtra dot G O V dot in या या संकेतस्थळावर पाहू शकता. धन्यवाद.